शक्तीपीठ महामार्गाची मोजणी रोखण्यासाठी तसेच शक्तीपीठ महामार्ग रद्दच झाला पाहिजे या मागणीसाठी आज मिरज तालुक्यातील शेतकऱ्यांची कबलापूर येथे बैठक पार पडली सांगली जिल्ह्यातील तासगाव कवठेमंकाळ येथील शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकऱ्यांनी अनेक गावात मोजणी रोखून मोजणी अधिकाऱ्यांना हाकलून लावले शक्तीपीठ महामार्गाला एक इंच जमीन देणार नसल्याचा निर्णय आजच्या कबलापूर तालुका मिरज येथील बैठकीत घेण्यात आला पंचवीस जुलैपासून कबलापूर येथे मोजणी सुरू होणार आहे त्याच्या पार्श्वभूमीवर आज बैठक घेण्यात आली मोजणीतल्या आलेल्या अधिकाऱ्यांना हकलून देण्यात येणार आहे मोजणीसाठी न येण्याबाबत तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले तरीही मोजणीसाठी येणार असतील तर, तर बाधित शेतकऱ्यांच्या तीव्र संघर्षाला सामोरे जावे लागेल असा इशारा नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकरी संघर्ष समितीचे राज्य संपर्क प्रमुख शरद पवार गव्हाण यांनी दिला शक्तीपीठ महामार्गाला राज्यभरातील बारा जिल्ह्यातील सर्व बाधित शेतकऱ्यांचा तीव्र विरोध आहे रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गाला समांतर महामार्ग करण्यात येऊ नये रत्नागिरी नागपूर महामार्गाचे सहा पदरी भूसंपादन केले आहे त्या शासकीय जमिनीचा वापर करून रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावर असलेली तुरुद तुरळक वर्दळ वाढवावी व वा तोट्यात गेलेल्या त्याच महामार्गाला जीवदान देऊन शक्तीपीठ महामार्गामधील बाधित हजारो शेतकऱ्यांना भूमिहीन तसेच उद्ध्वस्त होण्यापासून वाचवावे असे मत शेतकरी कामगार पक्षाचे नेते तसेच शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकरी संघर्ष समितीचे राज्याध्यक्ष भाई दिगंबर कांबळे यांनी व्यक्त केले यावेळी जिल्हाध्यक्ष घनश्याम नवडे कार्याध्यक्ष भूषण गौरव विष्णू सावंत अधिक पाटील प्रकाश माळी राहुल जमदाडे सुभाष जमदाडे शेरखान पठाण रामभाऊ गवंडी राहुल खाडे विकास खाडे किरण हक्के प्रमोद तपकिरे सतीश जाधव सचिन माळी व मिरज तालुक्यातील बाधित शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते गोवा शक्तीपीठ रद्द होण्यासाठी येणारे जी मोजणीचे जे स्वरूप आहे त्या अधिकाऱ्यांना तीव्र टक्कर देण्यासाठी आजची बैठक येथे भाई दिगंबर कांबळे आदरणीय शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली इथं आयोजित केलेले आहे ज्याप्रमाणे तासगाव तालुका कवटेमकाळ तालुका या तालुक्यामध्ये आपल्या संघर्ष समितीने जी भूमिका शेतकऱ्यांच्या हितासाठी घेतली आणि अनेक अधिकाऱ्यांना पोळो करून सोडले अगदी वन विभागाची जमीन सुद्धा आम्ही आमच्या शेतकरी संघर्ष समितीच्या माध्यमातून मोजून दिले नाही त्यासाठी आज कौलापूरमध्ये सुद्धा त्या पद्धतीने पुढचे आंदोलन ह्याच्यापेक्षा मोठ्या संघर्षाचा असेल ह्यासाठी सर्व शेतकऱ्यांची बैठक आज बोलवलेली आहे इथून पुढे कवलापूर उदगाव कर्नाळ नांद्रे सांगलवाडी गावा या गावामध्ये सुद्धा अतिशय मोठा संघर्ष अटळ आहे आणि आम्ही शासनाला या माध्यमातून इशारा देत आहे की शेतकऱ्यांचा अंत पाहू नका आणि हा शक्तीपीठ महामार्ग तातडीने रद्द करावा अशी आम्ही आदरणीय मुख्यमंत्र्यांना विनंती करतोय नमस्कार नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग संघर्ष समिती भाई दिगंबर कांबळे यांच्या नेतृत्वाखाली राज्य संपर्क म्हणून शरद पवार शरद पवार गावात जाळगाव तालुक्यामध्ये जो मुलनीदा शक्तीपीठसाठी घाट गाठला होता तो तेथील शेतकरी भाई दिगंबर कांबळे शरद पवार आणि बाकी सर्व शेतकऱ्यांनी मिळून एक दृष्टीने हा मोजणीचा घाट त्यांचा उजळून लावलेला आहे तसेच आज कोल्हापूरमध्ये सिद्धेश्वर मंदिरात